महिला क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकूनही कोल्हापुरात उत्साह कमी. शफाली, स्मृती मानधनाचा फलंदाजीतील झंझावत आणि दीप्ती शर्माच्या अष्टपैलू खेळाच्या बळावर भारतीय महिला क्रिकेट संघाने रविवारी I C C one day विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम लढतीत दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करत I C C महिला वन डे विश्वचषक स्पर्धेत विजेतेपद पटकावले. गेल्या आठवड्यापर्यंत राखीव खेळाडूंमध्येही स्थान नसलेल्या एकवीस वर्षीय शफाली वर्माने भारताच्या सात बाद दोनशे अठ्ठ्याण्णव धावसंख्येत सत्याऐंशी धावांची अविस्मरणीय खेळी केली. त्यानंतर तिने दोन महत्त्वपूर्ण बळी घेत दक्षिण आफ्रिकन महिला संघाला मोक्याच्या क्षणी पिछाडीवर टाकले. भारतीय महिला संघाने विश्वचषक जिंकल्यानंतर कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात महिला व तरुणींचा जल्लोष पाहायला मिळाला. मात्र कोणत्याही पुरुष संघाने क्रिकेटची एक मॅच जिंकली तरी छत्रपती शिवाजी चौकात नागरिकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. पण महिला क्रिकेट संघाने एवढी मोठी बाजी मारली असताना देखील छत्रपती शिवाजी चौकात उत्साह कमी असलेला पाहायला मिळाला. कोल्हापुरातही अजूनही स्त्री पुरुष असमानता आहे का? पुरुषांनी केलेल्या गोष्टींचे सर्वांना फार कुतूहल वाटत असते. मात्र स्त्रियांनी कितीही मोठी झेप घेतली असली तरी त्याचे कौतुक का नसतं कोणाला, असा सवाल आता नागरिकातून उपस्थित केला जात आहे. maza maharashtra news kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.